आजच्या डिजिटल युगात बँकिंग हा आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग बनला आहे. पगार, पेन्शन, सरकारी योजना, विमा, ऑनलाईन व्यवहार हे सर्व सुरक्षितपणे चालण्यासाठी तुमचं बँक खाते सक्रिय असणं आवश्यक आहे. पण अलीकडेच भारतीय रिझर्व्ह बँकेने सर्व बँक खातेदारांसाठी महत्त्वाची सूचना दिली आहे. तुमच्या खात्याचं KYC अपडेट करणं आता अनिवार्य आहे. KYC म्हणजे बँक आपल्या ग्राहकांची खरी ओळख पडताळून पाहण्याची प्रक्रिया. यात तुमचं नाव, पत्ता, जन्मतारीख, ओळखपत्र यांची नोंद बँकेकडे सुरक्षित केली जाते. यामुळे केवळ आर्थिक व्यवहार पारदर्शक राहतात असं नाही, तर फसवणूक, बनावट खाते उघडणे, काळा पैसा, दहशतवादाला निधी यांसारख्या गैरप्रकारांवरही आळा बसतो. त्यामुळे प्रत्येक ग्राहकाने वेळेत KYC पूर्ण करणं ही केवळ कायदेशीर गरज नाही, तर स्वतःच्या पैशांच्या सुरक्षतेसाठीही अत्यावश्यक बाब आहे. बँकेकडून तुम्हाला जर KYC अपडेटसाठी सूचना आली असेल, तर तुम्ही तिला हलकं घेऊ नका. कारण जर वेळेत KYC अपडेट केलं नाही, तर तुमचं खाते फ्रीज होऊ शकतं. म्हणजेच तुम्हाला पैसे जमा करणं किंवा काढणं, ऑनलाईन ट्रान्सफर करणं, एटीएम वापरणं काहीच शक्य होणार नाही. त्यामुळे तुमचे रोजचे व्यवहार थांबतील. KYC अपडेट करणं मात्र अगदी सोपं आहे. जवळच्या बँक शाखेत जा किंवा ग्रामपंचायत कार्यालयात होणाऱ्या विशेष शिबिरात भेट द्या. तुमच्यासोबत आधार कार्ड, मतदार ओळखपत्र, ड्रायव्हिंग लायसन्स, पासपोर्ट किंवा नरेगा जॉब कार्ड यापैकी कुठलाही ओळख पुरावा घेऊन जा. जर तुमच्या वैयक्तिक माहितीत काहीही बदल नसेल, तर फक्त एक स्वयंघोषणा म्हणजे सेल्फ डिक्लरेशन पुरेशी आहे. पण पत्ता बदल, मोबाईल नंबर बदल किंवा इतर माहिती दुरुस्ती आवश्यक असल्यास नवीन माहितीचे कागदपत्र जोडणं आवश्यक आहे. या उपक्रमामागचा उद्देश साधा आहे: ग्राहकांची खरी व अचूक माहिती ठेवून आर्थिक व्यवहारांना सुरक्षित ठेवणं. बँकिंग व्यवस्था पारदर्शक आणि विश्वासार्ह राहावी यासाठीच रिझर्व्ह बँकेने हा पाऊल उचललंय. नागरिक म्हणून आपली जबाबदारी आहे की आपण वेळेत KYC करून बँकिंग व्यवहार सुरळीत सुरू ठेवावेत. जसे आपण आपले घर सुरक्षित ठेवण्यासाठी दरवाजाला कुलूप लावतो, तसंच आपल्या पैशांचं रक्षण करण्यासाठी KYC हे एक महत्त्वाचं सुरक्षा कवच आहे. मित्रांनो, तुम्ही तुमचं KYC अपडेट केलं आहे का? तुम्हाला वाटतं का की अशा उपक्रमांमुळे बँकिंग सुरक्षितता वाढते?